आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत मसाला वांगी. बनवायला अतिशय सोपी आहेत आणि चवीलासुद्धा अतिशय भन्नाट अशी ही मसाला वांगी लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता मसाला वांगी बनवताना सर्वात अगोदर आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी कोथिंबीर, 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि सुक्या खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता इथं सुकं खोबरं वापरताना तुम्ही सुकं खोबरं ते किसून भाजूनसुद्धा इथं वापरू शकता. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता याचं वाटण तयार करून एका प्लेटमध्ये सुद्धा आपण इथं काढून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं कोरडे मसाले, काळा मसाला, चवीपुरतं मीठ, 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून गरम मसाला आणि 1 टीस्पून इथं मी किचन किंग मसाला घेतलेला आहे. त्याचबरोबर भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं 2 चमचे मी इथं कूट घेतलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस जे आहेत ते मिक्स करून घेऊया आणि मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आता पाणी एकदम न टाकता मी थोडं थोडं पाणी यामध्ये टाकलेलं आहे. आता थोडंसं मिश्रण कोरडं वाटत आहे, त्यासाठी मी परत एकदा यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पाणी टाकून आपण आता हे वाटण जे आहे ते तयार केलेलं आहे. आता हा वाटणाचा जो मसाला आहे तो आता आपल्याला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं मी वांगी कट करून मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून दिली होती. आता ही वांगी जी आहे ती भरून घेऊया. आता या वांग्यामध्ये आपल्याला मसाला वाटण जे आहे आपलं ते भरून घ्यायचं आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला आता इथं गॅसवर कढई ठेवून द्यायची आहे. आता कढईमध्ये मी मोठे 2 चमचे तेल टाकलं, त्यामध्ये आता 1 टीस्पून जिरं टाकूया. जिरं चांगलं फुललं की मग आपण भरून घेतलेली वांगी आता यामध्ये टाकून घ्यायची आहेत. आता हे वांगी आपल्याला तेलावर परतून घेताना गॅसची फ्लेम ही मंदच ठेवली आहे आणि आपलं आता जे शिल्लक राहिलेलं वाटण होतं ते सुद्धा मी आता इथं तेलामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे वाटणसुद्धा आपल्याला छान तेलावर चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे वांगी आणि मसाला जो आहे वाटून आता हे आपल्याला 2 ते 3 मिनटं मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. आणि आता हे परतून घेतल्यानंतर आपल्याला हे वांगी शिजवण्यासाठी यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आता जितपत तुम्हाला वांग्याचा रस्सा आहे त्यानुसार तुम्ही इथं पाणी कमी जास्त करू शकता. आता इथं आपल्याला थोडासा वांग्याचा रस्सा करायचा आहे, त्यासाठी मी पाणी ओतलेलं आहे आणि 4 ते 5 मिनटं मंद आचेवर छान शिजवून घेतलेलं आहे. इथं तुम्ही पाहू शकता छान असं तेलसुद्धा सुटलेलं आहे आणि वांगीसुद्धा छान इथं शिजलेली आहेत. हे पहा, वांगंसुद्धा छान शिजलेलं आहे आणि आता आपली ही मसाला वांगी जी आहे ती तयार झालेली आहे. आता खाण्यासाठी आपली ही मसाला वांगी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता रंगसुद्धा छान आलेला आहे आणि खायलासुद्धा अतिशय अप्रतिम चवीची ही आपली मसाला वांगी बनवून तयार झालेली आहे. चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटू पुढच्या का नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.